नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. मागील भागात आपण मालणीच्या लेकीला पहिल्यांदा गर्भारपण आलंय, तिचं सासरी होणारं कौतुक, लाडकोड आणि तिला लागलेले डोहाळे याविषयीची Ovi ऐकली. आजच्या भागात आपण या मालणीच्या लेकीला बाळ झालेलं आहे आणि हे बाळ झाल्यावर मालणीच्या मनाला होणारा आनंद आणि त्या बाळाचं ती कसं कोड कौतुक करते, आपल्या लेकीला ती कशी जपते, सासरी आणि माहेरातला फरक ती दाखवून देते. नवस मी केले नवसा सारीख ग झालं, लेकीच बाळ माझ्या माझ्या अंगणी गणाल, लेकीच बाळ माझ्या माझ्या अंगणी गणाल. दिवस बुडी येला न येला फुलला वाळकाचा, माझ्या बाळाईच्या घरी न आनंद ग बाळकाचा, माझ्या बाळाईच्या घरी आनंद ग बाळकाचा. भरल्या तीन सांजा तीन सांजाच्या तीन येळा, बाळ माझी बाळंतीन न तान्या बाळाला सांभाळा, लेक माझी बाळंतीन तान्या बाळाला सांभाळा. बाळंतीन ग बाई तुझ्या उशाला कवडी पान, तुझ्या उशाला कवडी पान न बाप इचारी कौतुकान, तुझ्या उशाला कवडी पान न बाप इचारी कौतुकान. परसूत वावन आपुल्या माऊलीच्या घरी, इस दिस झालं तरी येऊ दे ना सदरेवरी, बाई इस दिस झालं तरी येऊ दे ना सदरेवरी. बाळंतीन बाई तुझी पिवळी पाऊल, तुझी पिवळी पाऊल न सुख बाळान दाविल, तुझी पिवळी पाऊल न सुख बाळान दाविल. बाळंतीण बाई बारस कोण्या दिशी, बारस कोण्या दिशी चाफा फुलला न्हाणी पाशी, बारस कोण्या दिशी चाफा फुलला न्हाणी पाशी. हिरव्या चोडीला चाटी म्हणे रुपये सव्वा तीन, चाटी म्हणे रुपये सव्वा तीन बाळ माझी बाळंतीण, चाटी म्हणे रुपये सव्वा तीन बाळ माझी बाळंतीण.
बाळंतीण बाई तुला शेपाची शेगडी, पांघराया देते बापाजीची ग घोंगडी. पांघराया देते बापाजीची ग घोंगडी. बाळंतीण बाई तुला बाळणपण साज, तुला बाळणपण साज शीळ काजळ कुंकू ताज. तुला बाळणपण साज शीळ काजळ कुंकू ताज. टोपाच्या ठकुच्याला गोंड लावी ते झेंड्याच, गोंड लावी ते झेंड्याच न बाळ आहे पांडवाच. टोपाच्या टकुच्याला गोंड लावू माईणीच, गोंड लावू माईणीच न बाळ माझ्या कामिनीच. रेशमी टोपड्याला गोंड लावू परकाराच, गोंड लावू परकाराच न बाळ माझ्या बाळाईच. बाळ माझ्या बाळाईच न बाळ माझ्या बाळाईच. अंगळ टोपड शिवते गजणीच, ताणूल बाई माझ्या मैनाई सजणीच. ताणूल बाई माझ्या मैनाई सजणीच. हौस मला मोठीन माझ्या बाळाईच्या बाळाची, पदर फाडीन साडीचन कुंची शिवीन घोडाची. पदर फाडीन साडीचन कुंची शिवीन घोडाची. न बाळाईच बाळ मला म्हणत ग आजी, मला म्हणत ग आजी न बाळा मंजुळ बोली तुझी. बाळ म्हणत ग आजी न बाळा मंजुळ बोली तुझी. माझ्या अंगणात शिंपिणी सवती सवती, शिंपिणी सवती सवतीन बाळाच्या कुंचीला लावा मोती. कुंचीला लावा मोती न बाळाच्या कुंचीला लावा मोती. सासुऱ्याला जाते लेक कुणाची वालूबाई, लेक कुणाची वालूबाई न पुढ पाळणा माग गाई. पुढ पाळणा माग गाई न पुढ पाळणा माग गाई. आजच्या भागातील ओव्या आपल्याला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि यापुढील भागात आपण ही बाळंतीण झालेली लेक आपल्या सासरी जाते त्यावेळेस ही कामिनी कशा पद्धतीनं ओव्या म्हणते ते ऐकणार आहोत.